सुरगाणा तालुक्यात घरगुती सोलर वाटप. दिनांक 25/12/2024 रोजी जय बजरंगबली गाव विकास समिती, गुरटेंभी, खोबऱ्याचा पाडा येथे घरगुती सोलर वाटप करण्यात आले. गुरटेंभी गाव हे स्वप्नातील गावाकडे वाटचाल करीत आहे. त्यांचे गाव हे 2022 साली गावाने स्वदेश फाउंडेशन सोबत जोडून गाव विकास करण्याचे ठरविले. त्यानंतर गावात गाव विकास समिती स्थापन करून समितीमार्फत गावात महिन्याला स्वच्छता, त्याचबरोबर प्लास्टिक व्यवस्थापन नियोजन यावर गावाने काम करण्यास सुरुवात केली. गाव, शासन व स्वदेश फाउंडेशन या तिन्ही मिळून गावाचा विकास करायचा निर्धार गाव विकास समिती व गावकरी यांनी केले. गावात आतापर्यंत सफेद मुसळी फळबाग लागवड, त्याचबरोबर गाव विकास समिती प्रशिक्षण, गवंडी प्रशिक्षण, सोलर PVC प्रशिक्षण आणि आज गावात घरगुती सोलर वाटप करण्यात आले. यावेळी स्वदेश फाउंडेशनचे तालुका व्यवस्थापक दीपक गिऱ्हे, राजेंद्र गुंडा, समन्वय कल्पना महाले, तुकाराम बोरसे, वैभव खांडवी यांच्या हस्ते गावातील कुटुंबाला सोलर वाटप केले. उपस्थित गाव विकास समिती अध्यक्ष खजिनदार संजीव नंदराज भिवसन, कैलास जाधव, छगन जाधव, निवृत्ती जाधव, भाग जाधव, पोलीस पाटील निर्मला जाधव व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी नंदराज भिवसन.